देवळाली रेल्वे स्थानक लोकार्पण सोहळा उत्साहात संपन्न झाला. मध्य रेल्वेच्या भुसावळ विभागातील देवळालीसह धुळे, लासलगाव, मूर्तिजापूर या नव्यानं विकसित केलेल्या अमृत भारत रेल्वे स्थानकाचे लोकार्पण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झाले. देशभरातील 103 पुनर्विकसित अमृत भारत रेल्वे स्थानकांचं उद्घाटन मोदी यांच्या हस्ते व्हिडिओ कॉन्फरन्सच्या माध्यमातून झालंय. या स्थानकांचा विकास अमृत भारत स्टेशन योजना अंतर्गत करण्यात आला असून यामध्ये मध्य रेल्वेच्या भुसावळ विभागातील देवळाली, मूर्तिजापूर, धुळे व लासलगाव स्थानकांचा समावेश आहे. या स्थानकांवर भव्य प्रवेशद्वार, आकर्षक फसाड, हायमास्ट लायटिंग, आधुनिक प्रतीक्षालये, तिकीट काउंटर, सुसज्ज स्वच्छतागृहे आणि दिव्यांग व वृद्ध प्रवाशांसाठी रॅम्प यांसारख्या आधुनिक सुविधा विकसित करण्यात आल्या आहेत. Platform cover shed, coach indication प्रणाली आणि डिजिटल डिस्प्लेही लावण्यात आले. प्रवाशांच्या सुरक्षिततेच्यासाठी सुविधेसाठी लिफ्ट, एस्केलेटर आणि विशेष मार्गाचे निर्माण सुरू आहे. ही स्थानके आता केवळ प्रवासाचे केंद्र राहिले नाहीत, तर सामाजिक आणि सांस्कृतिक उपक्रमांचंही केंद्र बनतील, जिथे नागरिक केवळ प्रवासासाठी नव्हे तर आनंद व विश्रांतीसाठी येतील, असा विश्वास रेल्वेनं व्यक्त केलेला आहे. या योजनेअंतर्गत प्रत्येक स्थानकाचं स्थानिक गरजेनुसार सुधारणा करण्यात येतील, ज्यामुळे प्रवाशांचा अनुभव अधिक सुसह्य व सुखद होईल. देवळाली कॅम्प रेल्वे स्थानकांवरील लोकार्पण सोहळ्यामध्ये भाजप जिल्हाध्यक्ष सुनील बच्छाव, ब्रिगेडियर RK Saini, Deolali उपाध्यक्ष सचिन ठाकरे, भाजप जिल्हा सरचिटणीस शरद कासार, सिम्बॉयसिस विद्यापीठ संचालक CR Patil, Ratan Chawla, Bhajap पर्यावरण जिल्हाध्यक्ष आघाडीचे तानाजी दत्तू भोर, जीवन गायकवाड, बाबूराव मोजाड, देवळाली कॅम्प रेल्वे स्थानक प्रबंधक RK Kuthar यांच्यासह पुरस्कार विजेते, स्वातंत्र्य सैनिक, राज्य प्रशासनाचे अधिकारी, बँक व डाकघरांचे अधिकारी, शालेय विद्यार्थी, स्वयंसेवी संस्था, क्षेत्रीय रेल्वे उपभोक्ता सल्लागार समिती, मंडळ उपभोक्ता सल्लागार समिती, स्थानक सल्लागार समिती यांचे सदस्य उपस्थित होते. अमृत रेल्वे स्थानक योजनेअंतर्गत देवळाली कॅम्प येथे शाळांमध्ये निबंध व चित्रकला स्पर्धा झाल्या. या स्पर्धांतील विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात आले. त्यानंतर देशभक्तीपर सांस्कृतिक कार्यक्रम झाले. सचिन ठाकरे यांनी सभेला मार्गदर्शन केलं. महेंद्र चौथमल यांनी सूत्रसंचालन केलं. जयश्री बोडके यांनी आभार मानले. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी संपादक विलास डी भालेराव, भगूर.